या ना, घेऊन या, घेऊन या, घेऊन या. या तुम्ही बूम घेऊन या ना मागे. बाईट देणार नाही तो आरोपी. सर या ना असं मागे सगळ्यांनी. नको, बसू नका, बसू नका.
साहेब थोडं इकडे आहे. हा, असं थोडं साहेब इकडे.
थांबा.
विक्टीम तेरा वर्षाचे आहे. विक्टीम आणि आरोपी त्याचं दोन ते तीन महिन्यापूर्वीपासून इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर त्यांचं बोलणं चालू होतं. आरोपीने काय केलं, विक्टीमला त्याच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून असलेले व्हिडिओ तयार करून घेतले आणि ते त्याने स्वतःच्या व्हॉट्सअपवर पाठवायला सांगितले. तसं तिनं त्या विक्टीमनं त्याच्या आरोपीच्या व्हॉट्सअपवर ते असलेले व्हिडिओ पाठवलं आणि आरोपीनं ते व्हिडिओ व्हायरल केले. त्यानुसार आपल्याकडे
त्यांनी त्यांनी आमिष असं दाखवलं की म्हणजे सुरुवातीला गोड बोलत गेला, व्हॉट्सअप चॅटिंग करत गेल्यानंतर ओळख, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीनंतर पुन्हा मग तो जसं सांगेल तसं हे ती मुलगी करायला लागली. पोक्सोचा गुन्हा आहे त्यामुळे थोडंसं आपण काही काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल ठेवूया. त्याच्यानंतर मग ती एवढी ॲडिक्टेड झाली की तो समोरचा सांगेल तसं ती ऍक्ट करत जाते ती एखादी मुलगी किंवा एखादी महिला. आणि मग त्यानं हे जे न्यूड फोटो त्याला व्हॉट्सअपवर पाठवायला सांगितले, व्हिडिओ पाठवायला सांगितले. मग या गोष्टी थोड्याशा वाढत गेल्यानंतर हिच्या लक्षात आलं की जास्त होतंय आता, म्हणजे तो त्रास द्यायला लागला. आणि त्रास द्यायला लागल्यानंतर मग तिने कंटाळून त्याला सांगितले तुला आता काय करायचं ते कर, मी पोलिसात तक्रार देणार. मग इकडे आल्यानंतर आपण रीतसर गुन्हा दाखल केला. त्याला ऑनलाईन हे सगळं त्यांचे एकमेकाशी कम्युनिकेशन आणि व्हिडिओ इथे होत होते, त्याच्यामुळं I T act attach झाला. आणि या सगळ्या गोष्टी तिला इतक्या त्रासदायक झाल्या की तिच्या घरच्यांना वगैरे किंवा तिचं कॉन्टॅक्ट लिस्ट त्यांनी हॅक करून किंवा तिची माहिती घेऊन घरच्यांना ते व्हिडिओ पाठवेल अशी बऱ्यापैकी धमकी दिली होती.
तुम्हाला माहित.
त्या ट्रान्समधनं ती घरच्या फॅमिली मेंबर्स बरोबर जरा थोडंसं त्यांचं घरातलं बोलणं झाल्यानंतर ते डिस्टर्ब झाले होते. <clears throat> मग आपण एक टीम सांगा बाहेर पाठवून डिटेक्शन केलेलं आहे.
त्यानंतर त्यानंतर आपण त्याचा एक तांत्रिक विश्लेषण करून त्याचं करंट लोकेशन घेतलं.
करंट लोकेशन नंतर आपली टीम, आमची पी एस I Shaikh आणि टीम डी बीची टीम त्या करंट लोकेशन हरिद्वार उत्तराखंड येथे पाठवले आणि तिथं पी एस I Shaikh आणि त्यांच्या टीमला तिथं ट्रॅप केलं, ताब्यात घेऊन तिथं ट्रान्झिट रिमांड घेऊन पुन्हा आपल्या इकडे मुंबईला घेऊन आले.
ट्रॅप केलं.
सध्या तो चार पाच तारखेपर्यंत चार पाच दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे.
यातला एक महत्वाचा मुद्दा असा आहे की यातनं आपल्याला म्हणजे तुमचं सहकार्य एवढ्यासाठी हवं आहे की जी थोडीशी वयात आलेली मुलं चॅटिंग करून जे एकमेकाशी बोलतात, समोरचा व्यक्ती कोण आहे हे माहीत नसतं त्यांना, आणि त्या बाबी मग वाढत गेल्यानंतर त्याचा गैरफायदा घेऊन असे गुन्हे घडतात. तर त्यात अवेअरनेस करणं गरजेचं आहे.
काय म्हटलं आणि हा रोहित कुमार इथे कुठे राहायचा होता?
अटक आहे.
नाही नाही राहायचं कुठे?
हरिद्वार.
उत्तराखंड.
तिथून हा इकडे चॅटिंग झाला. इकडे त्याचं काय
तो पूर्ण अशा जवळजवळ साधारण सर बऱ्याच मुलींशी तो चॅटिंग करत असल्याचं लक्षात आलं. तो दिवसा झोपतो आणि रात्री रात्रभर चॅटिंग करतो. त्याला नंबर मिळाला किंवा इन्स्टा किंवा फेसबुकवर आपण काय करतो की तिथं जी इमेज असते किंवा समोर येणारं चित्र हे आपण गृहीत धरून चॅटिंग होत असते ह्या मुलांचं. तसं होऊ नये.
हा रोहित कुमार काय करतो?
माळा आहे, रुद्राक्षाच्या माळा आहे.
किरकोळ किरकोळ कामधंदा करतो असं.
कॉलेजला आहे, कामाला आहे का
नाही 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 नाही
तर काय वय काय त्याचं?
रिकाम टेकडा आहे? वय किती आहे?
साधारण वय काय त्याचं?
वय वीस वर्ष, एकवीस वर्ष.
शिक्षण घेतो ना?
नाही, ते रुद्राक्षाच्या माळा वगैरे असतात ना, ते तसले
दुकान आहे. परत आधी काय गुन्हे आहेत का त्याच्यावर?
ते म्हणजे काम नाही नाही पहिल्यांदाच पकडलं गेलं.
नाही.
म्हणजे इतर मुलींबरोबर करतो चॅटिंग.
सर, त्याने म्हणजे ज्या हिशोबाने आपल्या या आपल्या पोलीस स्टेशनच्या आधी त्या मुलीला त्यांनी हे केलं, टार्गेट केलं, त्यांनी तसं बरेच आधी पण तसं केलं असेल तर काय निष्पन्न झालंय का त्यात?
ते आता तपासात होईल ना निष्पन्न. आतापर्यंत त्यांना जवळपास काय दहा बारा मुलांनी केले ना तसं. त्याची कंप्लेंट आहेत नाही
सर
म्हणजे सराईत येतो, त्याच कामासाठी सराईत.
वगैरे.
कंप्लेंट म्हणजे असं ते चॅटिंग जे आहे ते इथले नाही, सांगू दिल्ली, पंजाब,
हम्म.
वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळं.
वेगवेगळ्या ठिकाणचे, इथले नाही, इथले परिसरातलं नाही, आपल्याला एकच होतं आपल्या परिसरात.
बाईट घ्यायची का मला? सर, काय सांगाल, तीनशे चोपन्नच्या केसमधला आरोप पकडलेला आहे, काय सांगाल?
पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चोपन्न आणि I T act कलम सहासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये अ, पीडित अ, जे आहेत ते पीडित यांच्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पीडित यांचा मोबाईलवर सोशल मीडिया अकाउंटवर अ, आरोपी रोहित कुमार राहणार हरिद्वार उत्तराखंड अ, याने अ, काही फोटो मागितले, त्यांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर अ, पुढं त्याच्यामध्ये जे फोटो किंवा व्हिडिओ त्या अ, पीडितेने टाकले त्याचे त्याने अश्लील व्हिडिओ मॉर्फ करून अ, पीडितेच्या नातेवाईकांना आणि सोशल मीडियावर इतर ठिकाणी ते सर्क्युलेट केले. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा तपास हे पोलीस निरीक्षक श्री कोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी तांत्रिक आणि इतर विश्लेषण करून सदरच्या आरोपीला अ, हरिद्वार उत्तराखंड येथून अटक करण्यात आलेली आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी हा एकवीस वर्षाचा असून अ, तो तिथं रुद्राक्षाच्या माळा किंवा इतर किरकोळ साहित्य विक्रीचं काम तिथं करतो.
सर, काय काय आवाहन कराल या अ, तरुण मुलींना जे
या निमित्तानं ठाणे पोलिसांतर्फे मी आवाहन करतो की अ, अनोळखी व्यक्ती ज्या आहेत, ज्या सोशल मीडिया किंवा डायरेक्टली आपल्या फोनवर कॉन्टॅक्ट करून अ, आपल्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये मोबाईल क्लोन केला जातो किंवा मोबाईल हॅक केला जातो किंवा अ, त्याच्यामध्ये मोबाईलमधला सर्व डाटा लिंक करून अ, त्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट किंवा जे क्रिडेन्शियल आहेत किंवा आपला जो डाटा आहे त्याचा दुरुपयोग त्यातून केला जातो. तरी सर्वांना आवाहन करण्यात येतं नागरिकांना की असं अ, अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये किंवा त्यांच्याशी कुठल्या प्रकारचे सोशल मीडियाद्वारे किंवा फोनद्वारे कुठलाही संपर्क ठेवू नये.
तर व्हॉट्सअप आणि फेसबुक किंवा इंस्टाग्राम अशा ज्या सोशल मीडियामध्ये आहेत माध्यमं, त्याच्यावर कसं कंट्रोल करायला पाहिजे किंवा आईवडिलांनी काय लक्ष द्यायला पाहिजे का या मुलांवर, लहान मुलांवर?
सोशल मीडिया जे अकाउंट आहेत, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे किंवा ट्विटर इतर, त्याच्यामध्ये जे अनोळखी किंवा ज्या व्यक्तींना आपण ओळखत नाही, जे अकाउंट आपल्या संशयास्पद वाटतात, अशा अकाउंटसोबत आपण फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणे, चॅटिंग करणे असे प्रकार कुठे करू नये.
हिंदी बता.